आणि आता मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, मुंबईत अजूनही मुसळधार पाऊस पडतोच आहे. मुंबईत 2:54 हायटाईड होऊन गेली आहे. त्यामुळे पाऊस जर असाच सुरू राहिला तर मुंबईला सुद्धा धोका आहे. 2:54 मुंबईत हायटाईड सुरू झालेले आहेत आणि भरतीवेळी जोरदार पाऊस जर सुरू राहिला तर धोका निर्माण होऊ शकतो. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अभिषेक, 2:54 हायटाईड सुरू झालेली आहे, काय सांगाल, मुंबईत सध्या पावसाची स्थिती काय आहे?
सौरभ, सध्याला मी नरिमन पॉइंट परिसरामध्ये आहे आणि जोरदार वारे जे आहेत ते इथे आता सध्याला वाहताना पाहायला मिळत आहेत. साधारणपणे 60 ते 70 किलोमीटर प्रति तासाची हे वारे पाहायला मिळत आहेत. एकूणच हायटाईड आपल्याला पाहायला मिळत आहे आणि संपूर्ण परिसर जो आहे तो सध्याला पोलिसांकडनं खाली करण्यात आलेला आहे. सुरक्षे खातीर लोकांना देखील इथं बाजूला करण्यात आलेला आहे. पोलिसांचा देखील फौजफाटा जो आहे तो या संपूर्ण भागामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. समोर आपण बघू शकतोय उंचच उंच लाटा ज्या आहे त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधारणपणे 4.64 मीटरच्या जी हाय टाईड आहे ती 2 वाजून 51 मिनिटांनी झालेली आहे. मात्र 3 वाजून 10 मिनिटापर्यंत 4 मीटरहून अधिकचे जे लाटा आहेत त्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याची परिस्थिती पाहायची तर मी माझ्या कॅमेरामॅनला सांगेल, मागच्या बाजूला तुम्ही कॅमेरा जो आहे तो फिरवण्याचा प्रयत्न करा. एकूण वाऱ्याचा वेग खूप जास्त इथं पाहायला मिळतोय, त्यामुळे कॅमेरा फिरवताना देखील आपल्याला अडचणी ज्या आहेत त्या इथं दिसत आहेत. सौरभ,
निश्चितच अभिषेक, आपण बघतोय मोठ्या प्रमाणात तिथे वारा देखील सुटलेला आहे आणि आत्ता नेमकं आपण बघितलं 2:54 एक हायटाईड झालेली आहे. अजून किती काळ मुंबईच्या समुद्रात असे हायटाईड येणार आहेत असं प्रशासनाने सांगितलं, कारण 3:10 सुद्धा हायटाईड असल्याचं कळत आहे.
नक्कीच सौरभ, साधारणपणे 3 वाजून 10 मिनिटांपर्यंत आपल्याला 4 मीटरहून अधिकचे जे हायटाईड आहेत, उंच लाटा ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि आता वारा एवढा जोरदार आहे की आपण बघू शकतो हे पोलीस जे आहेत त्या इथं आपल्याला गस्त लावताना दिसत आहेत आणि सगळ्यांना इथं आता बाजूला करता आहेत. एकूण मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत, मुंबईकर आहेत, ते इथं या लाटांचा आनंद घेण्यासाठी, पावसाचा आनंद घेण्यासाठी देखील दाखल झाले आहेत. आपण समोर देखील इथं बघू शकतो आहे की सोसाट्याचा वारा आहे आणि त्या वाऱ्यामुळे सगळ्यांच्या छत्र्या देखील आपल्याला खराब होताना दिसत आहेत. एकूण लाटा जर का पाहायच्या तर 2 वाजून 51 मिनिटांनंतर पाऊस जो आहे तो देखील सुरू झालेला आहे. एकूण हाय टाईड सोबतच मुसळधार पाऊस आणि या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा मुंबईकरांची अडचण जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळू शकते. एकूण मोठ्या प्रमाणात सखल भागामध्ये पुन्हा एकदा पाणी साचण्यासारख्या घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळू शकतात. सध्याला जर का परिस्थिती पाहायची तर संपूर्ण हा जो नरिमन पॉईंटचा परिसर असेल किंवा मग समोर मरीन ड्राईव्हचा परिसर असेल, हा संपूर्ण आता सध्याला खाली करण्यात आलेला आहे आणि पोलिसांची गस्त या संपूर्ण भागामध्ये वाढवण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. सौरभ.
निश्चितच अभिषेक, मुंबईकरांनी तर काळजी घ्यायलाच हवी, मात्र तुम्ही सुद्धा फील्डवर आहात, तुम्ही आणि स्वतः कॅमेरामन दोघांनी काळजी घ्या. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही देऊच.